लोखंडे पोलीस पाटील, सौरभ लोखंडे, गीतेश लोखंडे, तेजस लोखंडे, श्रद्धा उद्योग समूह यांच्या वतीनं हा शुभम शिदनाळे, हा शुभम शिदनाळे याने एका कुस्तीमध्ये 25 लाख रुपये पटकवले. पुण्यामध्ये हिंदू गर्जना कुस्ती स्पर्धेत सिकंदर शेख अख्ख्या देशाला माहिती आहे. त्या सिकंदर शेख वरती स्पर्धेत मात केली आणि गरीबाचा पोरगा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित खटके दादाला म्हणत होता, मला काहीतरी जीवनात नोकरी लावता का दादा. एकाच कुस्तीनं लक्ष्मण सेठ याला 25 लाख रुपये दिले. कामासाठी आला होता पुण्यात आणि या गरीबाच्या पोराला तुमच्यासारख्या माणसानं मोठं केलं. ही गरीबाची पोरं कुस्तीतच मोठी होऊ शकतात, फक्त दुसरीकडे कुठेही असं होऊ शकत नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. आणि समोर दादा शेळके आहे, तोही माढा तालुक्यातला बेंबळ्याचा पोरगा अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा आहे. कुस्ती ही आज सीझनला जवळजवळ 5 ते 6 वेळा झालेली आहे.
सतीश पुढची कुस्ती पुकारा तोपर्यंत.
दिलीप लोखंडे यांच्यातर्फे या कुस्तीला 1000 रुपये बक्षीस लागलेला आहे. लोखंडे परिवारातर्फे मला कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. शरद पवार पैलवानला 1000 रुपये. 2 नंबरची कुस्ती आहे या मैदानमधली. लोखंडे परिवारातर्फे शरद पवार पैलवानला 2000 रुपये. मार्तंड शुभम बेलदरे यांच्याकडून कुस्तीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. जीवन बिराजदारला लोखंडे परिवारातर्फे 1000 रुपये. संदीप वांजळे सर यांना 1000 रुपये. 1 नंबरचे पैलवान चला ताबडतोब पृथ्वीराज पाटील आणि हर्षवर्धन सदगीर.
सतीश पुढची कुस्ती पुकारा तोपर्यंत.
बोलव की त्याला देतो की.
पैलवान शुभम शिदनाळे कब्जा घेतलेला दादा शेळके पैलवानचा. शेवटची कुस्ती चला. ओ ओ ओ ओ ओ शुभम शिदनाळे लाल लांगेचा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिदादा खटकेंचा पट्टा, ज्या पैलवाननं फार सक्सेस कामगिरी या पुणे जिल्ह्यामध्ये केलेल्या आहे, वस्ताद म्हणून सक्सेस आणि पैलवान म्हणून सक्सेस अभिजित खटके एका सदन कुटुंबातला पैलवान कुस्ती क्षेत्रात यश मिळवू शकतो हे पुण्यानं आणि विद्येच्या माहेर घरानं दाखवलेला आहे तो शुभम शिदनाळे. चालू वर्षी गिरकुरोमन कुस्ती स्पर्धेतला महाराष्ट्र केसरी येतो.
आणि दादा शेळके तो इंटरनॅशनल आहे. अर्जुन काकासाहेब पवारांचा पट्टा आहे तो. लोखंडे परिवारातर्फे कुस्ती आहे. श्रद्धा उद्योग समूह. शबाश शबाश. दादा शेळकेला खाली बसवणं, कब्जा घेणं हे काही सोपी गोष्ट नाही. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. ओ ओ कडर कडेला लोखंडी बॅरिगेट्स आहेत. कदाचित इंजुरी झाली तर उद्याचा येणारा सीझन हा 40-50 लाख रुपयाचा यांचा असेल. एक साईड त्यांना 75,000 रुपये, 50,000 रुपये देऊन, लाख रुपये कुठं देऊन बोलवलं जात असा शुभम आणि दादा एक नंबरचे हर्षवर्धन. चला आता बोलतो, ज्या कार्यक्रमासाठी आपण आलो त्या कार्यक्रमाचा इतिहास सुद्धा माहिती असणं गरजेचं असतंय. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960 ला. पहिला महाराष्ट्र केसरी झाला दिनकर दह्यारी. मुंबईच्या बिरजू यादवला गिस्सा डावावरती मारलं आणि पहिला महाराष्ट्र केसरी झाला. 1962 भगवान मोरे महाराष्ट्र केसरी झाले. 1963 साताराचं अधिवेशन अनन्य झालं. 1964 आणि 65 गणपत खेडकर हे महाराष्ट्र केसरी झाले. 1966 दीनानाथ सिंह महाराष्ट्र केसरी झाले चंबा मुतनाळ हरवून. 1967 आणि 68 चंबा मुतनाळ महाराष्ट्र केसरी झाले आणि हप्ती ओ ओ दोनों बच गए. बा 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 मधी चला. ओ! हाताचा नौंदर काढण्याचा प्रयत्न आहे. आक्रमक मोड मध्ये आहे पैलवान शुभम शिदनाळे, दत्तवाडचा, सांगली जिल्ह्यातला, मिरज तालुक्यातला. आणि किस्सा ओ टाळ्या टाळ्या टाळ्या. दोनों बच गयो, दोनों बच गयो. पैसे फिटले. लोखंडे परिवार आणि श्रद्धा उद्योग समूह, वडाच्या वाडीचं हे मैदान अवघाची रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग. कुठं खर्च करावा याचं भान असणारी माणसं इथं. काय कुस्ती आहे, एक ही नुरा कुस्ती नाही इथं. शरद पवार ए काटाच कुस्ती आहे. पैसे फिटले.
मी रोज याच बाजार फिरतोय सतीश पैलवान. मैदान बघावं तुमच्या गावात येवं, तुम्ही जोडलेलं हे मैदान. शाबास. आहे गुरु, आहे गुरु, आहे गुरु. शाबास, शाबास. वो वो. राजियाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगी सिद्धी पावे. दैदिप्यमान इतिहास महाराष्ट्र केसरीचा सांगत असताना 67 आणि 68 चंबा मोतना, 69 हरिचंद्र बिराजदार मामा. ज्या बिराजदार मामानं 11 जानेवारी 1977 ला बेळगाव मुक्कामी महाबली सतपाला चारी मुंड्यात चीत केलं. एकमेव पैलवान. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना है तो कर्मों की बात है. 1970 आणि 71 दादू मामा चौगुले, 72 आणि 73 लक्ष्मण वडार, 74 युवराज पाटील, 75 पहिली गदा पुणे जिल्ह्याला रघुनाथ पवार, 76 दुसरी गदा हिरामन बनकर, 77 चाळीसगाव अधिवेशन अनिने झालं, 78 अप्पा कदम, 79 शिवाजी पाचपुते, इस्माईल शेख 80, 81 बापूदादा लोखंडे, 82 संभाजी पाटील आसगावकर, 83 सरदार कुशाल, 84 नामदेव मुळे, 85 विष्णू जोशीलकर, 86 गुलाब बर्डे, 87 तानाजी बनकर, 88 रावसाहेब मगर, 89, 90 आणि 91 निर्णय झालं. महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन इतिहास सांगतोय 48 महाराष्ट्र केसरीचा. 89, 90 आणि 91 निर्णय झाला. 92 अप्पालाल शेख, 93 उदयराज यादव, 94 स्वर्गीय संजय पाटील, 95 शिवाजी केकान. दोघांनी लांगा पकडले, दोघाला तिथं हप्ती बांधता येते, दोघाला तिथं धाक लावता येते, दोघाला तिथं आला भारताचा फौजी सुभेदार आला, महाराष्ट्र केसरी आला पृथ्वीराज पाटील. फौजी कभी हारते नहीं है. या देशाचं रक्षण करणारा फौजी आला, टाळ्या वाजवा घेऊ. महेंद्र सिंग धोनी कॅप्टन कुल फौजी आहे. पैलवान सदगीर चला तसा कुस्तीतला हा सेलिब्रिटी पृथ्वीराज पाटील भारत सरकारनं सुभेदार म्हणून घेतलेला आहे. सोपं आहे काय ते? पुण्याच्या सेंट्रलमध्ये महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील. 94 संजय पाटील, 95 शिवाजी केका, 96 अनिर्णय झालं, 97 अशोक शिर्के, 98 गोरख सरक, 99 धनंजय फडतरे, 2000 विनोद चौगुले, 2001 राहुल काळभोर, 2 मुन्नालाल शेख, 3 दत्ता गायकवाड, 4 चंद्रा निमगिरे, 5 सय्यद चाऊ, 6 अमोल बोचडे, 7 कार दिला गेला. तसं विजय चौधरीला विशेष GR करून डीवायएसपी केलं. 17 अभिजित कटके पुणे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा. उपमहाराष्ट्र केसरी अनेक वेळा झाले, 16ला झाले, त्यानंतर 18ला झाले, उपहिंद केसरी झाले, महाराष्ट्र केसरी झाले. 18ला बालारपी शेख आज इथं लढलेले आहेत. 19ला हर्षवर्धन सदगीर इथं लढणार आहेत आता. 20 आणि 21 महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा कोरोनामुळे झालेल्या नाहीत. 22चा महाराष्ट्र केसरी आखाड्यात गुरगुरायला लागलेला आहे. टाळ्या वाजवा या पैलवानसाठी. 23ला जवळजवळ 3 महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पार पडल्या. जानेवारी शिवराज राक्षे, डिसेंबर शिवराज राक्षे आणि नोव्हेंबर सिकंदर शेख. 2024ला पैलवान पृथ्वीराज मोहोळ. हा 48 महाराष्ट्र केसरीचा दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या फार मोठा. सदगीर पैलवान हर्षवर्धन, चला ताबडतोब चला, उशीर करू नका, वेळ खूप झालेली आहे. कारण लांब. चला पैलवान, पैलवान शुभम शिदनाळे यांना थोडासा स्नायू दुखावल्यामुळं दादा शेळके या पैलवानला विजय घोषित करण्यात आलेला आहे. अभिनंदन दोघांचंही कौतुक आहे. हा दोघांसाठी टाळ्या वाजवा. फार जिगरबाज मला आहे दोन्हीही. कुस्तीत हार जीत हा प्रकार चालत असतो, पण फार चांगली कुस्ती दोघेही लढलेले आहेत.